पुढची बातमी आहे स्वारगेटमधून. राज्य सरकारला स्वारगेट प्रकरणाचा अहवाल मिळणार आहे. कर्मचारी दोषी निघाले तर राज्य परिवहन विभागामध्ये काम करणारे कर्मचारी निलंबित होतील असं सूचित करण्यात आलेलं आहे. स्वारगेट इथे एका उभ्या असलेल्या भंगारातील ST बसमध्ये महिलेवर अत्याचार करण्याची प्रक्रिया झाली होती आणि यात महिलेनं केलेल्या तक्रारीनंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला होता. यावर आंदोलन उभं राहिलं आणि त्यानंतर संबंधितांवर कायदेशीर कारवाई सुद्धा झाली. आमचे सहकारी रोहन कदम या निमित्तानं आपल्यासोबत जोडले जात आहेत. रोहन, तुम्हाला माझा आवाज येत असेल तर पटकन सांगा, चौकशीचा अहवाल कुठवर पोहोचला आहे?
चौकशीचा अहवाल आज राज्य शासनाला सुपूर्त केला जाईल आणि निश्चितचपणाने परिवहन मंत्री असणाऱ्या प्रताप सरनाईकांकडे देखील हा अहवाल दिला जाईल. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये स्वारगेट आगारातील कोणी दोषी आहे का हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे परिवहन मंत्र्यांकडून या स्वारगेट आगार प्रमुखांवर कारवाई होणार का, तिथले सुरक्षा रक्षक प्रमुख जे होते त्यांच्यावरती कारवाई होणार का, स्वारगेट आगाराचे नियंत्रक असणाऱ्या ज्या मॅडम होत्या त्यांच्यावरती कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पोलिसांनी असेल, इतर यंत्रणेने असेल किंवा चौकशी समितीने असेल, हा सगळा अहवाल तयार करून आज संध्याकाळपर्यंत राज्य शासनाला तो दिला जाईल अशा प्रकारची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. आणि त्याच अनुषंगाने हा सगळा तपास जो आहे तो मागील काही दिवसांपासून केलेला होता.
जी,
कारण का स्वारगेट आगारामध्ये हजारो प्रवासी असतात आणि या प्रवाशांची सुरक्षा जी आहे ती स्वारगेट आगाराच्या डेपोची आहे. पोलिसांची देखील ती तितकीच सुरक्षा आहे, परंतु यामध्ये पोलीस कोण दोषी आहेत का, कारण का स्वारगेट आगाराने यापूर्वी
मला या बाबतीत एक आणखीन तपशील आपल्याकडून हवा आहे आणि त्या संदर्भातला खुलासा या निमित्तानं आपण करू शकाल की सर्वसाधारणपणे ST कर्मचाऱ्यांच्या कोणत्या कर्तव्यात कसूर झालाय?
खरं तर स्वारगेट आगाराची सगळ्यात मोठी चूक हीच आहे की सकाळच्या सुमारास जर का तिथे सुरक्षा रक्षक 6 जण असतील, म्हणजे नाईट शिफ्टला सकाळ रात्री 11 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत 6 सुरक्षा रक्षक असतील, तर अगदी सुरक्षा नियंत्रकाचं जिथं ऑफिस आहे त्याच्या ऑफिसच्या समोर ती शिवशाही बस लागलेली होती आणि त्या शिवशाही बसमध्ये हा सगळा प्रकार घडला. त्यामुळे सुरक्षा यंत्रणा किती कुचकामी स्वारगेट सगळ्या बस आगारातली आहे हा सगळ्यात मोठा दोष आहे. आणि जर का तिथं सुरक्षा नियंत्रक त्यावेळी जर नसेल तर मग ते 6 कर्मचारी नाईट शिफ्टला असणारे नेमके करत तरी काय होते, हा देखील प्रश्न जो आहे तो प्रकर्षाने पडलेला आहे. त्यामुळे परिवहन मंत्र्यांकडे जो आज चौकशीचा अहवाल दिला जाईल त्या अहवालातून नेमकी काय कारवाई स्वारगेट आगार प्रमुखांवर केली जाते, स्वारगेट आगाराच्या नियंत्रकांवर काय कारवाई केली जाते की दोषी यामध्ये पोलिसांना देखील ठरवलं जात आहे. कारण का स्वारगेट आगाराने यापूर्वी पत्र दिलेले होते की स्वारगेट बसस्थानक मोठा आहे, त्या ठिकाणी बंदोबस्ताची गरज आम्हाला पोलिसांची भासते, परंतु मॅनपॉवर तितकीशी नाही असं तोंडी पोलिसांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी सुरक्षा पुरवली नाही.
जी ठीक आहे,
मग यामध्ये जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांवर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद या सगळ्या तपशिलाच्यासाठी.